तर नमस्कार मंडळी, आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे पहा. तर आज आपल्याकडं काही माणसं आलेले आहेत आणि ते आलेले आहेत सोलरच्या फिटिंगसाठी. तर आपल्याला मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेअंतर्गत तीन एच पीचा सी आर आयचा पंप भेटलेला आहे आणि त्याचं फिटिंग आज चालू आहे पहा. तर हे पहा सिमेंटची गोणी आणि हे अशा प्रकारे चॅनल त्यांनी बसवलेलं आहे. इकडं आपला बोर आहे पहा आणि हे बाकीचं लागणारं सर्व सामान इथं आहे पहा. आणि इथं हे होल मारलं त्यांनी मशीनच्या साहाय्याने आणि याच्यात असा पोल बसवायचा आहे. हे ट्रॅक्टर आणि या ट्रॅक्टरला जोडून मी ही मारुती जुनी मारुती आठशे होती तिची ट्रॉली बनवली, इंजिन वगैरे सगळं काढून टाकलं आणि हे पहा हे अशा प्रकारे जुगाड बनवलं. आणि ह्या गाडीमध्ये खडी आणि वाळू आणून ठेवलेली पहा. तर यांचं काम अशा प्रकारे चालू आहे. तर मंडळी हे पहा चॅनल जोडलेला आहे त्यांनी आणि इकडं आता वाळू आणि खडी काढू राहिले ते कालवण्यासाठी. आणि ही जी गाडी आपली जुनी मारुती आठशे होती तिला तोडून अशी ट्रॉली बनवली पहा आपल्या घरगुती कामासाठी, चारा वगैरे वाहण्यासाठी. आणि इंजिन वगैरे सगळं काढून टाकलं आहे. इथं असा जुगाड केला पहा. तर अशा प्रकारे सोलर फिटिंगचं काम चालू आहे आपलं. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेअंतर्गत आपल्याला सी आर आयचा तीन एच पीचा पंप मंजूर झाला होता आणि तो आलेला आहे आणि आज फिटिंग चालू आहे त्याचं. तर हे पहा हे असे नट वगैरे सगळे आणि हे असे जोडलेत पहा. मला वाटतं तीन लांबीला आहे आणि चार रुंदीला आहे. इकडं हे पंप खोलू राहिलेत. तर मंडळी या मटेरियलसोबत जो काळा डेंगळा पाईप आला होता तो पाईप आपल्याला सोडायचा नाही आहे आणि जे बोरचे पी व्ही सी पाईप आहे त्याच्यावर आपल्याला मोटर सोडायची आहे. तर हे पहा इथं डायरेक्ट अडीचचा पाईप बसतो आणि हे वरचं हेड आहे या रेड्युसर आहे, तर याला दोनचा पाईप देखील बसतो. ते काढून टाकलं की अडीचचा पाईप बसतो पहा. हे पहा अशा प्रकारे पातळ मटेरियल करून टाकलं जातं आहे आणि त्यामध्ये छोटे छोटे दगड पण टाकले जातात.
तर मंडळी आता असा प्रॉब्लेम झाला आहे पहा, हा गोप्रो आहे, याच्यामध्ये एक बॅटरी आहे, ती फुगलेली असल्या कारणाने याच्यामध्येच ती आतमध्येच राहिली. आता कशी काढायची थोडं अवघड आहे. हे असं होतं पहा, हे आणि हे ओढून घेतलं, हे आलं बाहेर आणि बॅटरी आतमध्येच राहिली, आता काढावं लागेल. तर हे पहा, ही बॅटरी आता कात्रीच्या साहाय्याने काढण्याचा प्रयत्न चालू आहे, निघते की नाही माहीत नाही. निघली. दोन बॅटऱ्या साडेसात हजारामध्ये आणल्या होत्या आणि ते वाया घ्यायला का आता पुन्हा आणावं लागतं. अशा प्रकारचे एक्सपेन्सेस येत राहतात. पहा, ही मोटर आहे आणि केबल जोडण्याचं काम चालू आहे. केबल आहे पहा. आणि हा पंप आहे. वाळू खडीच्या मटेरियलसोबत दगड पण टाकू राहिलो छोटा छोटाले. हां,
स्ट्रक्चर.
हे पाय लेवल अशा प्रकारे काढतात ते लावून बरोबर सरळ रेषेत.
तर हे पहा, पंप आणि मोटर जोडून घेतली आता आणि स्ट्रक्चर वरती उचलायचं आहे चारी बाजूनी पकडून.
मधला सेंटर आहे ना, बरोबर वाकलेला आहे. हा, असू द्या, काही नाही. बस जाऊ द्या, बस फेकून द्या. बस तसं करा, असं ते नाही नाही काही रद्द करत
तर हे पहा, स्ट्रक्चर बसवलं आहे. एक प्लेट आम्ही आणून ठेवली, बाकीचं घेऊन येतो भरून. तर हा पहा आर्थिंगचा सेट सेटअप आहे हा. वीज पडून सोलर पंपाला नुकसान होऊ नये यासाठी. ही पहा कंट्रोलरची आर्थिंग आहे, अशी जोडलेली आहे पहा. आणि कंट्रोलर जोडल्यानंतर ही लावायची. हे वीज रोधक आणि इथं अशी जोडून तांब्याचा रॉड इथं लावलेला आहे.
बदल्याल ना.
हे कंट्रोलरच्या आर्थिंगसाठी केलं आहे असं. हे मेन पॉईंट आणि हे वीज रोधक. तर ह्या आपल्या बोरमध्ये पहिली मोटर होती टाकलेली, ती काढायचं काम चालू आहे. अडीच इंची पाईपावर सोडलेली होती पहिली, आता त्याच पाईपावर सोडायची आहे ही मोटर. नाही ना, खाली जातं जरा. आता सध्या पाणी पंचवीस फुटावर आहे बरं का.
वायसर काढते.
तरी पहिली प्लेट बसवली.
हा, बारीक वायसर वरून घालायला लागणार आहे.
नाही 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 बरोबर आहे.
हा नाही ना, ते तू पाय ना.
तर हे पहा, सहा प्लेटा बसवून झाल्यात आता आणि इकडे मोटर पण काढून झाली.
नाही नाही, मोठा येईल लागेल ना करायला. हा दी चल बघ, नाही मोठा लागत घेऊन दिवस त्याच्यात एक. हा
सात पाईप सोडलेले होते, जे सत्तर फुटावर होती मोटर पहिली, आणि आता इथे एवढीच सोडू. आणि तीसचा हेड आहे पहा.
आता सावली झाला, <laughs> पोरं आली पळत.
याला पण पाच वर्ष गॅरंटी
हा सगळेच
होत नाही त्याला काही बरं का.
होतच नाही तर वॉटरप्रूफ आहे ना, पाण्यात काहीच नाही त्याला.
तरी बी वरून सावली तशी.
हा हा
हे पहा, अडीचचा पाईप राईट बसतो त्याच्यामध्ये.
ती मुस्लिमच नाही काय.
तर मंडळी, या अडीचच्या पाईपाला जोडलेली आहे पहा मोटर आणि ही हेड राईटमध्ये बसलं इथं. कंट्रोलर बसवण्यासाठी क्लिप बसवत आहेत. तर हे पहा, प्लेटा जोडून झाल्यात आता आणि इकडं पाईप सोडायचे आता.
काय सरबत
ही केबल जोडू राहिले आणि केबलला वरून ही पट्टी लावायला ती लावू राहिले. आणि इकडं सरबत आलंय.
लोटतो वायर इथे
हे पहा, या पट्ट्या साईजमध्ये कापून घेतल्यात आणि त्याच्यामध्ये वायर घालून राहिले ते, म्हणजे एकदम सुरक्षित असं उंदरांनी वगैरे त्रास देऊ नये, करंडू नये म्हणून.
थोडं मागे सर.
गुणधर्म कोणते काय त्याच्यात?
फुको फुको.
हे पहा, वायर ओवण्याचं काम चालू आहे.
तर खाली
तर मंडळी ही जी वायर आहे पहा, ही या पट्टीमध्ये ओवायची आहे, तर ती लवकर जात नाही. त्यासाठी एक आयडिया आहे पहा, ट्रिक आहे. गज घ्यायचा पूर्ण लांबीचा आणि तो अगोदर टाकायचा, नंतर ही वायर पटकन जाते पहा. तर मंडळी हे पहा वायरिंग चालू आहे आणि कंट्रोलरच्या वायरी जोडून प्लॅ इकडं प्लॅटांना कनेक्शन चालू आहे पहा इकडं. आणि ही मोटर इकडे जाणारी केबल आहे पहा. तर हे पहा ही आर्थिंगलाही पावडर टाकू राहिलेत.
हो सर, तिकडच्या त्या चार्जिंग लगे.
एवढीच याला कमी आहे ना, ती दोन बॅग येत असते, पण ती कंपनी काय आहे.
तर मंडळी हे सोलर फिटिंग वगैरे झालेलं आहे, सगळं कनेक्शन वगैरे झालेलं आहे. आणि इथं सप्लाय आलेला आहे पहा कंट्रोलरमध्ये, आणि कंट्रोलर सी आर आय कंपनीचंच आहे.
हो बस लावा.
प्लेटा ज्या आहेत त्या अल्पेक्स कंपनीच्या प्लेटा आहेत पहा, अल्पेक्स कंपनीच्या प्लेटा आहेत आणि सी आर आय कंपनीचं कंट्रोलर.
अजून देऊ का दगड फेकू?
आता त्यांनी चालू केलं आहे, आता पाहूया पाणी कसं मारते ते. पाणी हवा येऊ राहिली.
लय पाणी देणार आहे आता. टेम्परेचर किती
तीन एच पीची मोटर आहे पहा, आणि हे पहा पाणी चालू झालेलं आहे.
कुठल्या नटा घेतल्या नाही.
काय झालं?
हे पहा पाणी मंडळी, तीन H P C R I सौर कृषी पंप.
हा, लय जबरदस्त. पहिले बरोबर चांगलं काम हो, एक मिनिट एक मिनिट फोटो घे आपल्याला पण करायची मोटर येईल सगळं वल्ल.
किती पाठी देते पाचशे वैसे
फोटो घ्यायचे आपल्याला.
तर मंडळी आता पावसाने उघडीप दिलेली आहे पहा, आणि हे जे समोरचं शेत दिसतं याच्यामध्ये पहा हे किती तण उगलेलं आहे. आणि त्यासाठी आता इथं रोटा मारून घ्यायचा, नंतर कपाशी लावायची पहा. आणि तिथं सोलर बसलेलं आहे पहा आज आपलं. आणि दुसरं असं मागच्या ज्यावेळेस पाऊस चालू होता त्यावेळेस पाऊस थांबेल की नाही याची शाश्वती नव्हती पहा. म्हणून आता मी जिथं उभा आहे ह्या इथून त्या कडीपर्यंत आणि तिकडे एक खोडं आहे, असं असं जवळपास एकरभर कपाशी लावलेली आहे. आणि आता तिला असं झालं की वरतून पाऊस पण नाही आहे आणि ते नेमके कोंब निघायला लागलेत, पण ते असे वरती कडक भाग असल्यामुळं पूर्णपणे निघून नाही राहिले. आणि त्याच्यासाठी मग आता म्हटलं थोडंसं पाणी जोडावं, पण आता पाणी कसं जोडायचं तर रेन पाईप आहे आपल्याकडं, त्याने जोडूया. त्यासाठी हा पाईप पसरून घेतला आहे. आणि आता हे हे जे सोलर जोडलेलं आहे आपण सी आर आयचं तीन एच पीचं, त्याच्यावरच पाणी याला जोडणार आहोत पहा. आणि हे पहा इथं अशी कपाशी वगैरे लावलेली, पण हे असं दिसतंय पहा, अजून इथं काहीच नाही दिसत. आणि कुठं कुठं उगलेली दिसती थोडीफार एखादी अर्धी. हां हे पहा इथं हे पाहि कपाशी अशी निघू राहिली आणि बाकीची ही जी जमीन आहे वरची कडक झालेली आहे. आणि सध्या आता हे वातावरण आभाळ पहा असं आहे, पावसाचं काही वातावरण दिसत नाही आहे सध्या, कारण पंजाबराव डख साहेबांनी सांगितलेलं आहे सात तारखेला पाऊस येणार आहे परत. तर तोपर्यंत काही नाही तर आपली कपाशी एकरभर जी लावलेली आहे ती फेल जाईल आणि म्हणून त्याच्यासाठी पाणी जोडायचं आहे. तर आता त्याच्यासाठी आलो आहे. तर इथं पाईप जोडलेला आहे, म्हणजे पाईपलाईनला आहे आणि सोलर तिकडे आहे. तर मला वाटतं आता सध्या चालू करून यावा आणि पाणी प्रत्यक्षात पाईपलाईनला किती पाणी देतं हे पाहूया आपण, कारण मगाशी तिथं आपण पाहिलंच की अगोदर म्हणजे जागेवर किती पाणी पडतं ते, आणि आता इथं पाईपलाईनमधून किती पाणी पडतं हे दिसेल पहा. तर मंडळी, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेअंतर्गत आपलं तीन एच पीचा सी आर आयचा पंप आपल्याला भेटलेला आहे आणि तो आज फिट झालेला आहे पहा. खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आणि खूप त्रासानंतर, झंझटीनंतर शेवटी एकदाचा सोलर पंप बसलेला आहे आणि आता आपण तो चालू करून पाहूया. फिटिंग करणारे वगैरे सगळे निघून गेलेले आहेत आणि आता आपण तिकडं पाणी चेक करण्यासाठी पाईपलाईनला प्रत्यक्ष पाणी चेक करणार आहोत. मगाशी इथं पाणी आपण पाहिलं होतं, हे पहा, हे असं दाखवतंय सी आर आय पंप यांचंच कंट्रोलर आहे. प्लेटा ज्या आहेत त्या फक्त आल्पेक्सच्या आहेत आणि बाकी असं स्ट्रक्चर वगैरे आहे सगळं. तर आता आपण चालू करूया आणि इथं खालच्या साईडनं इथं बटन आहे पहा एक, तर मोबाईलमध्ये किती दिसतंय माहीत नाही मला. हे आता आपण चालू केलंय पहा आणि आता आपण पाईपलाईनला जाऊ तिकडं. तर आता इथून आवाज आला होता पहा पाण्याचा. आता पुढे जाऊया पाईपलाईनला, प्रत्यक्षात पाहूया की किती पाणी मार मारतोय. तर मंडळी हे पहा पाणी आलेलं आहे, म्हणजे येऊ राहिलंय अजून, असं थोडं थोडं दिसतंय. पूर्ण एकदा पाणी आल्यावर मग आपण पाहू. हे पहा तीन इंची पाईपलाईन आहे आपली आणि त्याच्यात हे तीन एच पीचं पाणी सोडलेलं आहे. तर इकडे पुढं जोडायचं आहे. हे पहा एवढं पाणी, तीन एच पीचा पंप एवढं पाणी मारतोय. हे पहा सूर्य असा आहे, एवढं ऊन आहे आणि दुपारचे तीन वाजून पाच मिनिटं झालेले आहे. तर अशा परिस्थितीत हा सी आर आयचा तीन एच पीचा पंप एवढं पाणी मारतोय. ही तीन इंची पाईपलाईन आहे पहा आणि या पंपाला आपण जोडलेला आहे तीसचा हेड आहे आणि मोटर सोडलेली आहे फक्त सत्तर फुटावर.
तर मंडळी सॉरी बरं का, मला वाटलं जोडलेलं आहे, पण इकडे एक झाकण लावायचं राहिलं होतं. मी तरी म्हटलं काय पाणी एवढं कमी कसं काय बा. आता हे झाकण लावून देऊ पा इथं आणि मग पाहू पाणी तिकडं पुन्हा एकदा. तर मंडळी मागाशी एक झाकण उघडं राहिलं होतं खालचं आणि त्यामुळं पाणी व्यवस्थित कळत नव्हतं. तर आता बराच वेळ झालेला आहे मोटर चालू करून आणि एवढं पाणी मारते पहा तीन एच पी सी आर आयची मोटर. हे पहा, ही पाईपलाईन तीन इंची आहे, त्यामुळं असं, पण माझ्या हिशोबाने पुष्कळ पाणी मारते. सत्तर फूट मोटर सोडलेली आहे आणि तीसचा हेड आहे पहा. तर मंडळी हे पहा एवढं पाणी इकडं गळत आहे आणि इकडं मागं जी कपाशी लावली होती तिला रेन पाईप जोडलेली आहे पहा काही भागात, तिकडं नेऊन दाखवतो तुम्हाला. तर हे पहा मंडळी, हे रेन पाईप जोडलेले आहे आणि आत्ताशी चालू झालं. मगाशी मी तिकडं काढलं होतं, आता पुन्हा जोडलं आणि आता हे हळूहळू वाढू राहिलं पहा. हे अशा प्रकारे सौर कृषी पंप चालतोय पहा. हे इकडे लावलेलं आहे. आता दिवस दिवस असल्यामुळे एवढं दिसत नसेल. आता ही लाईन जशी दिसते इकडच्या साईडला तशा त्याच दुसऱ्या लाईनला गेल्यावर तरच ते तसे दिसतील पहा. हे पहा आता ही लाईन, आणि म्हणजे लाईट एवढं नाही मारीत पाणी, पण ठीक आहे, काम भागून जाऊ शकतं. आता मी ह्या रेन पाईपाच्या सात लाईन जोडलेल्या आहे पहा, सात लाईन जोडलेल्या आहे आणि अंतर जवळपास दीडशे फूट असेल. तर मंडळी तीन वाजून पन्नास मिनटं झालेले आहेत आणि आपले हे एवढे रेन पाईप जोडून झालेले आहे पहा. आणि अशा प्रकारे थोड्याच वेळात हे पहा असं ओललं दिसू राहिलं आणि सूर्यावर पाणी जमिनीतून बाहेर आता काढू शकतो आपण. आता लाईट असली नसली काही फरक नाही, कारण लाईटीचा खूपच त्रास होत होता. ठीक आहे, आता कसंही थोडं थोडं भरणं होईल. आणि मंडळी एक विशेष बरं का, थोडंसं जर आभाळ आलं ना पाणी कमी होतं बरं का. आता रेन पाईपावर एवढं दिसत नाही ते, पण नक्की कमी होतं. तर मंडळी ही अँकर कंपनीची मोटर विकणे आहे पहा. सबमर्सिबल पंप आहे, बोरमध्ये सोडलेला होता सत्तर फुटावर आणि आता सोलरची मोटर बसवली त्यामुळे हा बाहेर काढलेला आहे आणि विकायचा आहे. ज्याला लागत असेल त्याने संपर्क करावा. तर मंडळी आता सहा वाजून पन्नास मिनिटं झालेले आहे पहा आणि आपलं हे सोलर बंद झालेलं आहे, कारण आता ऊन अजिबात नाही आणि एवढं भिजलेलं आहे पहा.
माझ्याकडून जरा गॅप राहिला या दोन नळ्यांमध्ये. आता मला वाटतं सकाळी पुन्हा इथं मध्ये टाकेल मी आणि पुन्हा भिजवेन, कारण हे थोडंसं वरचा जो भाग आहे हा ढिल्ला होणं गरजेचं होतं. कारण हे पहा, इथं आता कपाशी वरती येऊ राहिली पहा, पाण्याने ढिल्लं झाले म्हणजे पहा की हे असे कोंब वरती येऊ राहिले पहा पुढं पण. आणि याच्यासाठी गरजेचं होतं. पाऊस जास्त असल्यामुळे असं वाटलं पाऊस थांबतो नाही थांबतो, म्हणून मी दोरीवर कपाशी लावली होती, जवळपास एकरभर लावली होती. तर मंडळी आता सोलर पाशी आलोय पहा, आणि थोडीशी प्लेटांवर धूळ वगैरे दिसती बरं का. तर मंडळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटं झालेले आहे. पंपात म्हणजे पाणी तर नाही तिकडे, पण इथं मीटर चालू आहे पहा, इथं असं दाखवतंय. इथं उजेड वगैरे आहे. मला असं वाटतं याच्यात बॅटरी वगैरे असणार आहे काहीतरी, कारण आता इकडे पहा सूर्य नाहीच आहे, सूर्य पूर्ण खाली गेलेला आहे पहा. आणि इथं चालू आहे मीटर, पाणी तिकडं पाईपलाईन मध्ये नाही. तर मंडळी अशा प्रकारे खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आपला सौर कृषी पंप बसलेला आहे बा. आणि जसा आला जसा बसला इत्यंभूत माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर मंडळी आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या जर काही समस्या असतील तर त्याही विचारा, मी माझ्या पद्धतीने शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल, कारण मला ज्या ज्या अडचणी आल्या त्यातून मी कसा मार्ग काढला हे मला चांगलं माहिती आहे. तसंच तुमच्या जर अडचणी असतील तर नक्कीच कमेंटद्वारे व्यक्त करा, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर आजचा हा व्लॉग मी इथंच संपवतोय. जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर आता आपण भेटूया पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.